मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद उर्फ पिण्या वसंत जाधव वय बत्तीस या तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय आहे. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्यारानं वार करून खून केल्याचं मंगळवारी रात्री उशिरा निदर्शनास आलं. एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा अविवाहित प्रमोद जाधव याचं गावातीलच एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. प्रमोद याचे शेतीकामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणामध्ये तो गेला होता. यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने त्याच्यावर हल्ला चढवला. प्रमोद याच्या मानेवर व छातीवर धारदार हत्यारानं हल्ला केल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्यानं त्याचा नातेवाईकांनी शोध सुरू केला. यावेळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणातील झुडपात त्याचा मृतदेह सापडला. मानेवर व छातीवर चाकूसारख्या धारदार हत्यारानं वार करून प्रमोद याच निर्दयीपणे ठार मारण्यात आलं. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय असून त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. मिरज प्रतिनिधी, मराठी S news.